मी मोठा झाल्यावर हे करीन, ते करीन आणि सुख प्राप्त करीन असं म्हणणारा छोटासा मुलगा आपण सर्वांनी पाहिला असेल. मोठा झाल्यावर तो महाविद्यालयीन शिक्षण घेतो. शिक्षण संपल्यावर सुखासाठी पुन्हा म्हणतो, हे करीन, ते करीन असा निश्चय तो पुन्हा करतो. शिक्षण संपल्यावर हेच सुख तो नोकरीमुळे प्राप्त होईल अशी त्याची समजूत असते. नोकरी मिळाल्यानंतर सुखाच्या शोधात तो लग्नही करतो. पुन्हा मुलांचे शिक्षण झाल्यावर सुखप्राप्तीची भाबडी आशा तो करतो. सुख प्राप्त न होताच तो निवृत्तही होतो. आणि एक दिवस, एक दिवस त्याच्या ध्यानात येते की हा हा म्हणता म्हणता सारे आयुष्य त्याच्या चिमटीतून निसटून गेले. मी विचार करतोय, विश्लेषण करतोय असे मोठे मोठे शब्द वापरून काही जण स्वतःची तिरकाई लपवण्याचा प्रयत्न करत असतात. 6 महिने निघून गेले तरी त्यांचा विचार चालूच असतो, विश्लेषण चालूच असते. विश्लेषणाच्या किंवा विचारांच्या अर्धांगी वायूंनी आपण पछाडलेले आहोत ही गोष्ट मात्र त्यांना जाणवतच नाही. असे लोक आयुष्यात कधीच यशस्वी होत नाहीत. तिरकाई करण्याचा आणखीन एक प्रकार असतो. ते नेहमी म्हणतात, मी तयारी करतो आहे. 1 महिना जातो, 6 महिने जातात, त्यांची तयारी चालूच असते. त्यांना सबबी सांगण्याचा रोग जडलेला असतो. आयुष्य म्हणजे रंगीत तालीम नव्हे. तुम्ही कुठल्या तत्त्वज्ञानाचे अनुयायी आहात हे महत्त्वाचे नसते. आयुष्याच्या खेळात फटका मारण्याची संधी फक्त एकदाच मिळते आणि पणाला लावलेली गोष्ट तर फार मौल्यवान असते. भावी पिढ्यांचे भवितव्य आपण पणाला लावतो. जे काम तुम्ही आज करू शकता ना, ते उद्यावर टाकण्याची गरजच काय? आणि ती चूक करूच नका. जे काम करायचं आहे ते आज आणि आत्ता ताबडतोब करायला घ्या.